व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर आपल्या पवारवस्तीवरील सर्व ज्येष्ठ नागरिक, आबा, दादा, बाप्पा, अण्णा, सर्व तरुण मंडळी, प्रवीण भैया, सागर भैया, आबाजी, बालाजी, उमेश भैया, दादासाहेब, गणेशराव, आपण सर्वजण, त्याचबरोबर गावातील सर्व पालकवर्ग, शेषराव, गणेशराव, दयानंद भाऊ, संतोष भाऊ, बुवासाहेब, तुम्ही सर्वजण आणि आपल्या शाळेच्या प्रत्येक उपक्रमामध्ये तुम्हा सर्वांची साथ देणारे आणि या उपक्रमाची शोभा वाढवणारे आपल्या माता भगिनी, आपण सर्वांनी आज मी कितीही नाही नाही म्हणलं तरी माझं काहीच कोणी ऐकलं नाही आणि एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. कोणताही कार्यक्रम असला ना, आपल्या शाळेचा कोणताही कार्यक्रम असला की जरांडे सर त्याचं प्रास्ताविक करायचे, अध्यक्ष निवड करायचे आणि मला अनुमोदन द्यायला सांगायचे. अनुमोदन झालं, सगळं कार्यक्रम संपला की शेवटी आभार प्रदर्शन करायला सांगायचे, मला सांगायचे आभार प्रदर्शन करायला. आज ती वेळच नाही आली, ते म्हणलेच नाहीत आभार प्रदर्शन करा. आभार प्रदर्शन जरी करीत असलो ना तरी मला तुमच्या ऋणातून उधार व्हायचं नाही, कायम तुमच्या ऋणात राहायचं. एवढं प्रेम दिले तुम्ही सर्वांनी. राहता राहिला बदलीचा विषय, तर बदली करण्याचं काही कारण नव्हतं. सागर भैया म्हणले काय नाराज वगैरे आहेत काय? नाराज कसं असेल सागर भैया? शाळेला एखाद्या वेळेस 6 वर्षाच्या कार्यकालामध्ये कधी जर उशीर झाला तर कुणीच विचारलं नाही सर का उशीर झाला म्हणून, कोणीच. काही लोक असतात निदान चला बाबा सरांची मस्करी करू म्हणून तरी विचारतात, पण तसं सुद्धा नाही, कधी कोणी विचारलं नाही.
उलट काही कार्यक्रम तुमच्याकडून थोडाफार हलगर्जीपणा झाला तर सरच तुम्हाला ओरडायचे, पण तुम्ही कधी काहीच नाही म्हणले, काहीच नाही म्हणले. मग तुमच्यावरती कसं नाराज असेल बरं? पण आहे, आता आली वेळ, झाली बदली, भेटली चांगली शाळा, घेतली. आणि दुसरं एक बदली करायचं कारण असं त्यावेळेस मनात आलं बदली करायच्या वेळेस की जोपर्यंत जरांडे सर या शाळेत आहे तोपर्यंत त्या शाळेचं तो सुद्धा नुकसान नाही होणार. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात आणि आमचा एवढा मोठा कार्यक्रम घेतला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ज्यावेळी या शाळेला जॉईन झालो त्यावेळेस असा मनात विचार होता की अवघड क्षेत्रातली शाळा आहे, 3 वर्ष काम करूयात, मग नंतर नाही एखादी दुसरी कुठलीही चांगली शाळा भेटेल असा विचार करून आलो होतो. पण पाहता पाहता सरांच्या आणि तुमच्या सर्वांच्या सानिध्यामध्ये 6 वर्ष कशी गेली हे सुद्धा कळलं नाही. एवढं प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मगापासून रडते. तृप्ती गप तृप्ती. या ठिकाणी आता माझ्या जागी आदरणीय निंबाळकर मॅडम आलेले आहेत. आदरणीय निंबाळकर मॅडमचं या शाळेमध्ये खूप खूप स्वागत. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.